नमस्कार. आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पंच्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन आहे. यानिमित्त मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेच्या राधाकृष्ण अ, विद्यालयात प्रमुख पाहुणे श्री प्रफुलचंद्रजी कुमावत साहेब, जे कुमावत न्यूज पोर्टलचे संस्थापक आहेत, त्याचप्रमाणे मालक आहे. आज या कार्यक्रमासाठी मी स्वतः देवीदास परदेशी, प्रफुलचंद्रजी कुमावत, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष साहेबरावजी कुमावत, त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे संस्था चालक सुनील भाऊ, अनिल भाऊ, त्याचप्रमाणे दिलीप शेठ परदेशी बंधू या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व मुख्याध्यापक, सर्व विद्यालयाचे शिक्षक, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी मित्र, आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी स- संपन्न करत आहोत. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन झाले, पाहुण्यांचा परिचय झाला, पाहुण्यांचा सत्कार झाला. त्यानंतर प्रमुख पाहुणे प्रफुलचंद्रजी कुमावत साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. ध्वजारोहणानंतर बाल सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
कार्यक्रम चालू आहे, थोड्या वेळात फोन करतो.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
नाही, जा घेऊन घेऊन जा ना. ते शेजारी ठेव दुकानात वाटलं. हां, एक काम कर, तुम्ही ते हे आहे ना तिथं ठेव, आपण डस्टबिन.
उपस्थित या मंजुळा शिक्षण संस्थेचे चेअरमन अध्यक्ष सुनील सेठ परदेशी, सचिव दिलीप अण्णा परदेशी आणि त्यांचे संचालक मंडळ अनिल सेठ आणि इतर परदेशी परिवार व आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कवडे साहेब, माझ्याबरोबर नाशिक येथून आलेले भारतीय कुमावत सभेचे महासभेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल कुमावत आणि माझ्याबरोबर काम करत असलेले महाराष्ट्राचे सचिव देवदास परदेशी, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी आणि उपस्थित विद्यार्थ्यांचे पालक, आजच्या आम्ही भाग्य समजतो की आजच्या या चांगल्या गोड कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहिलो. विद्यार्थ्यांनी खूप तयारी केली आणि त्यांनी त्यांचं मनोगत, डॅन्स, लेझिम सर्व कार्यक्रम खूप चांगला आयोजित केला. ज्या शिक्षकांनी शिक्षिकांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं त्यांच्या त्यांना मी धन्यवाद देतो. आणि या परदेशी कुटुंबाचे खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आमच्या समाजाची कुठेही इतकी प्रगतीपथावर असलेली मराठी आणि माध्यमिक शाळा नाही. मी तर असं म्हणेल की लवकरच त्यांचं इथे कॉलेज सुरू व्हावं.
स्वर्गीय बबन काका परदेशी यांनी लावलेलं या संस्थेचं रोप त्यांच्या परिवाराने दिलीपांना, सुनील शेठ, अनिल शेठ आणि इतर परदेशी परिवारांनी त्याचं रूपांतर वटवृक्षात केलं. याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि अशीच प्रगती होत राहो ही मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द समाप्त.
सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र, अतिशय अभिमान वाटतो या बालवयात या मुलांनी इतके भारी वक्तृत्व या वयात, आणि विशेष म्हणजे कुठलाही आधार न घेता अगदी व्यासपीठावर येऊन बोलणं इतकं सोपं नाही. बरेच खूप मोठे मोठे वक्ते जेव्हा बोलायला लागतात त्यांची छाती दबते, आणि हे अगदी पहिलीपासून तर इथपर्यंत जे इंग्रजी ते हिंदी आणि मराठी सर्व विषयांचं अभ्यास करून आणि आजच्या या प-, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बोलणं हे अतिशय उत्कृष्ट वाटलं. हे बघा, शैक्षणिक संस्था, शाळा ही कॉन्व्हेंट असेल, पब्लिक स्कूल असेल किंवा साधी जिल्हा परिषदेची किंवा आपल्यासारखी एक गरीब वर्गातली शाळा असेल, त्या शाळेतून शिक्षण, शिक्षण हे शिक्षणच आहे. परंतु आज शिक्षणाचा जो बाजार झाला आहे त्या शिक्षणाच्या बाजाराच्या पलीकडे जाऊन आपण एक उद्योगपती आहे, चांगला उद्योग आपल्या हातात आहे, असा उद्योगमध्ये एवढे कोटी रुपये टाकले असते तर अजून याचे पाच कोटी रुपये या परदेशी परिवार करू शकला असता, परंतु त्यांनी शैक्षणिक संस्था हे क्षेत्र निवडलं. आज त्यांचं स्वतःचं शिक्षण कमी असताना एक मोठी शैक्षणिक संस्था काढणं एवढा जोक नाही. याच्याकरता येणारे अडथळे म्हणजे आता याचं राजकारण किंवा हा भाग नाही माझा, की याच्यामधून सगळ्या अडथळ्यांना पार करत स्वतःचं सर्वस्व या ठिकाणी टाकत मुलांना घडवतायत, ही खूप मोठी शैक्षणिक जबाबदारी या परदेशी परिवाराने घेतली. सर्वप्रथम मी या परदेशी परिवाराचं अभिनंदन करेल की एवढं सोपं काम नाही आहे. आज शैक्षणिक संस्था मोठमोठ्या राजकीय धेंडांच्या आहे आणि त्यांच्या पुढं गोरगरिबांचा टिकाव लागत नाही. दुसरी गोष्ट, गरिबाच्या मुलांना शिक्षण घेणं इतकं सोपं राहिलेलं नाही. आज तुम्ही ज्या शाळेत शिक्षण घेता या शाळेची परिस्थिती बघता, या शाळेला अनुदान, या शाळेतल्या शिक्षकांचा पगार आणि या ठिकाणी लागणारा खर्च अनुदान नसताना करणं इतकं सोपं नाही. आपल्या घरचा किराणा करणं इतकं अवघड आहे आणि आज एवढं करणं, दुसऱ्या शाळेत टाकलं मुलाला तीस हजार रुपये फी द्यायची. मला समजा दोन मुलं आहे, आता माझी तिसरी पिढी शिकते तो भाग वेगळा, दोन मुलं आहे, एका मुलाला मला शैक्षणिक फी जर वर्षाला तीस हजार द्यायची आहे, दोन मुलांचे साठ हजार रुपये मी कुठून आणणार? एवढी फी माझ्याकडे नाही म्हणून माझे मुलं शिकत नाही. अशा परिस्थितीमध्ये या परदेशी परिवाराकडून ही शैक्षणिक संस्था निर्माण करून एक चांगलं काम आणि चांगले नागरिक घडवले. मला माहीत नाही, कदाचित तुमच्यातला एखादा उद्या पंतप्रधान होईल, एखादा राष्ट्रपती होईल, एखादा सचिव होईल, एक चांगला नागरिक घडेल आणि त्याचं खरं श्रेय या परदेशी परिवाराला राहील. यापेक्षा मी जास्त काय बोलणार. धन्यवाद.
धन्यवाद सर.
तसेच पालकवर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांना सर्वप्रथम आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भागामध्ये गोकुळनगर परिसरामध्ये मी तर म्हणतो जवळपास एक दोन किलोमीटरच्या दोन नाही तीन चार किलोमीटरच्या अंतरामध्ये सर्वात कमी फी असलेली आपली ही राधाकृष्ण शाळा आहे. एकदा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूतळी भेट तू या भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोल जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे दहा पैन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजय हुवावे जीव. हेत म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाव, येणे वरे ज्ञानदेव.
आणि बाल सांस्कृतिक कार्यक्रमानंतर या कार्यक्रमाची भाषणानंतर पसायदानाने सांगता झाली.
सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
त्या कार्यक्रमाचा आपण या ठिकाणी आढावा घेतला आहे.
शांत शांत.